तर एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय. सेना मंत्र्यांच्या नाराजीमुळे मुख्यमंत्री फडणवीस हे संतापलेले आहेत. Ulhasnagar मध्ये सुरुवात तुम्ही केली असं फडणवीसांनी या मंत्र्यांना सुनावलेलं आहे. तुम्ही करणार असाल तर चालवून कसं घ्यायचं असा सवालच फडणवीसांनी केलाय. सेना मंत्र्यांच्या नाराजीमुळे फडणवीस संतापलेले आहेत. Aaditya Thackeray यांनी ट्विट केलेलं आहे, असं कळलं की आज मिंधे टोळीच्या मंत्र्यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीवर बहिष्कार टाकला, गेलेच नाहीत का तर म्हणे राग आलाय, अशा शब्दात आदित्य ठाकरेंनी हे ट्विट केलेलं आहे. आदित्य ठाकरेंचं ट्विट समोर आलेलं आहे आणि या ट्विटमध्ये आदित्य ठाकरेंनी शिंदे सेनेच्या मंत्र्यांवर, शिंदे गटावर यावेळेस टीका केल्याचं दिसतंय. Aaditya Thackeray आपल्या ट्विटमध्ये नेमकं काय म्हणतायत ते आपण पाहूयात. Aaditya Thackeray आपल्या ट्विटमध्ये म्हणतायत, यावेळेस असं कळलंय की आज मिंधे टोळीच्या मंत्र्यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीवर बहिष्कार टाकला, गेलेच नाहीत का तर म्हणे राग आला, भयंकर राग मुख्यमंत्र्यांवर आणि भाजपवर, निवडणुकीतलं जागा वाटप म्हणे यांचा पक्ष फोडतायत म्हणून, याला म्हणतात चोर मचाए शोर, अशा शब्दात आदित्य ठाकरेंनी टीका केली आहे. पण यांच्या स्वार्थापोटी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीवर बहिष्कार टाकणं म्हणजे महाराष्ट्राचा अपमान असल्याचं आदित्य ठाकरेंनी.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.